आता भूत उतरलंय. अंगात येणाऱ्या बायका, पाटीलताई अंगात येत आहे बायकांच्या इकडे भरपूर येतं नवरात्रीला. काय करतात हो दादा ते आला काय करतात ते? गाणं सुरू झालं की मग असं केस हे करतात आणि मग करतात. कोणी कोणी आपल्या आमच्या एन एस एस स्टुडंट पैकी कोणी कोणी बघितलंय अंगात आली देवी काय करते वा क्या बात बघितलंय? तर मग ती काय करते तर दाखवतो प्रॅक्टिकली.
जा जा जा, हात वर केले, जाओ जाओ, दिखाओ ना थोड़ा.
वर येतं का कोणाच्या अंगात येतं?
अरे those who raise hand go ना.
ते दादा म्हणाले नवरात्रीमध्ये जास्त येतो, रात्री आरती सुरू झाली, आवाज यायला लागले, गाणी असतात देवीची, आरती आणि मग जोरदार गातो की बायका काय करतात घुमताना त्यांनी तू बघितलेस ना? बोल सांग. पण कोकणामध्ये ही पद्धत आहे असं आहे ना. कोकणात मी कोकणातले खूप लहानपणापासून हे सगळं पाहिलेलं. मग केस मोकळे सोडतात, करतात नाही कोण दाखवतं इथे छानपैकी घुमून असं करतात की नाही? आणि मग काय करतात ते झाल्यावरती काय करतात? कापूर पेटवतात. जरा हे घे, हे घे, वाऱ्याने जाईल. आणि मेणबत्ती त्या कापूर मागतात माहिती आहे, असा पेटता कापूर असा इथे ठेवतात, असं असं खेळवतात आणि पटकन तोंडात टाकतो. बघितलं तू बघितलं काय असं? आणि मग तोंडात टाकल्यावरती काय करतात? तोंड बंद असं करतात बघा. याला म्हणतात आम्ही आगीशी खेळतो कारण माझ्या अंगात फलाना फलाना देवी आलेली आहे. वाऱ्याने जा दिसतोय कापूर.
Ajit sir, Ajit sir, Ajit sir,
तुमच्यापैकी कोण पेटता कापूर एक आणून दिलेलं काही होत नाहीये ना.
Ajit sir, जरा बाजूला व्हा ना.
काय नाव तुझं? हे असं पाहिजे स्पिरिट. प्रवीण बघा खातो का त्याच्या अंगात, माझ्या अंगात आता आलं होतं का? तुम्हाला वाटतं आजीच्या अंगात आलं होतं? आज म्हटलं ना पण मी पेटता कापूर खाल्ला की नाही? या दादाला पण देते जरा बघूया. हा करायला लागेल. सिंपल लगेच तोंड बंद कर. खाल्ला त्याने, त्याच्या अंगात आलं होतं.
मुलींपैकी कोण येतं खायला? कुछ नहीं होता. अभी इसने खाया ना फिर. अरे सावित्रीबाई तेव्हा घाबरले असता तर तुम्ही इथे आला असता काय? मी पण नसतं. शेणगोळ खाल्ले त्यांनी आपल्या शिक्षणासाठी, हो की ना ताई? किती त्रास दिला, लोकांचे अर्वाच्य शब्द ऐकले, मारझोड केली, तरी पण त्यांनी बायकांना शिकवायचं जे ध्येय घेतलं होतं, काम व्रत, ते सोडलं नाही त्या बाईने. त्या घाबरलं नाही. दोन लुगडी घेऊन जायच्या शाळेत जाताना. एकीला लोकांनी चिखल फेक, उरलेले अन्न खरकट टाकले, खराब झालेली साडी शाळेत गेल्या असतील पुण्यामध्ये भिडेवाड्यात. कधी पुण्यात गेल्या तर बघून या. आता त्या वाड्याचं नूतनीकरण चाललंय, तिथे बदलून त्या मुलींना शिकवायच्या, पण त्या घाबरल्या नाहीत. आता मी नसतं शिकले, आमच्या मुली नसतं शाळेत गेल्या, ताई नसतं शिकल्या, बरोबर? तर आपण घाबरायचं काही नाही. हा कर बरं, हा परत येते ये ना, काही होत नाही. प्रवेशला परत देते. प्रवेश कसा खातो आपको देखना है इसको कैसा खाता, फिर से एक बार बस थोडा आ करा चांगला, काही होत नाही. वारा आहे त्यामुळे जरा. हम्म. तुझं नाव काय? कुछ नाही. तुझं नाव काय? मुकुलसाठी बघा, तयारी करा जोरात टाळ्या वाजवायला. खाल्ल्यानंतर, कापूर खाल्ल्यानंतर याचा अर्थ देवी अंगात येणं आणि जळता कापूर खाणं याचा काहीचाही संबंध नाही. कुठे गेले तर दादा? त्याचा खोटं आहे. तुमच्या इथे बाईचा कोणाचा माझा नंबर घ्या आणि मला बोलवा, मी येईन तिच्या अंगातलं काढायला. अजिबात अंगात येणं हे पूर्णपणे अवैज्ञानिक आहे, अशास्त्रीय आहे. त्याला शास्त्राचा किंवा विज्ञानाचा अजिबात बेस नाही. कोण ते?